पॉलिटेक्निकची 19 वर्षीय विद्यार्थिनी करायची गर्भलिंग निदान चाचणी. नामवंत महाविद्यालयाची पॉलिटेक्निकची विद्यार्थिनी तिच्या फ्लॅटमध्ये गुपचूप आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने गर्भलिंग निदान चाचणी करत असल्याचा पर्दाफाश मनपा आरोग्य विभागाच्या पथकाने धाड टाकून केला. ही कारवाई रविवारी दुपारी विजयनगर येथील मल्हार चौकातील देवगिरी रेसिडेन्सीमध्ये करण्यात आली. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात सुरू होती. महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी सांगितले की विजयनगर येथील देवगिरी रेसिडेन्सी येथील फ्लॅट क्रमांक 6 मध्ये गुपचूप गर्भलिंग निदान चाचणी केली जाते अशी माहिती होती. तेव्हापासून आम्ही कारवाईसाठी योग्य वेळेचा शोध घेत होतो. रविवारी सकाळी तेथे दोन गर्भवती महिला गर्भलिंग निदान चाचणी करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. यानंतर लगेच मी स्वतः तसेच डॉक्टर अर्चना राणे, डॉक्टर राठोडकर, डॉक्टर अमरज्योती शिंदे, मनपाच्या विधी सल्लागार ॲडव्होकेट स्नेहा शिंदे, कर्मचारी गयासुद्दीन यांच्यासह छापा टाकला. तेव्हा एक महिला तिच्या नातेवाईकांसह फ्लॅटमधून बाहेर पडलेली दिसली. यावेळी आम्ही तिला थांबवून संबंधित फ्लॅटमध्ये नेले. तेव्हा तेथे मुख्य संशयित 19 वर्षीय पॉलिटेक्निकची विद्यार्थिनी असलेली तरुणी, तिची आई, लहान भाऊ असे उपस्थित होते. गर्भलिंग निदान चाचणी करण्यासाठी वापरले जाणारे टॅब, लॅपटॉप, सोनोग्राफीसाठी वापरले जाणारे स्कॅनर, लोशन, कापूस इत्यादी साहित्य सापडले. हे साहित्य आणि रोख 12,80,300 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. टॅबमधील ऍप्लिकेशनद्वारे ही तरुणी गर्भवती महिलांचे गर्भलिंग निदान करीत असे. ती तिच्या लॅपटॉपमध्ये गर्भात मुलगा आहे अथवा मुलगी हे दाखवत असल्याचे स्पष्ट झाले. मनपा पथकाने पंचनामा करून सर्व साहित्य जप्त केले.